नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहात. तर मित्रांनो, आज आपण एक अशी रानभाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दिसत असेल माझ्या पाठीमागे संपूर्ण असे जंगल झाडी आहे आणि आम्ही निघालो आहेत या जंगलामध्ये ही अशी रानभाजी शोधण्यासाठी. तर मित्रांनो, आम्हाला ही रानभाजी सापडलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ही आहे कोळूची भाजी. तर तुम्ही पाहिले असाल ही ही भाजी ही पावसाळ्यातच येते, याची कुठेही लागवड होत नाही. तर मित्रांनो, ही भाजी तुम्हाला बाजारातसुद्धा ह्या सीझनमध्ये विकण्यासाठी भेटून जाईल. तर मित्रांनो, ही रानभाजी ही अतिशय गुणकारी आहे आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण हिची रेसिपी पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे पहा, मी ही जंगलातून आणलेली ही ताजी ताजी कोळूची भाजी आणि ही कोळूची भाजी या अशी निवडून ही साधारण जशी कांद्याची पात राहते त्याप्रमाणे आपण ही बारीक कापून घेत आहोत. पहा मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे. आणि ही भाजीचे गुणधर्म तर मित्रांनो, शरीराला अतिशय पौष्टिक असणारी आणि गुणकारी असणारी अशी ही वर्षातून एक टाईम येणारी ही कोळूची भाजी. तर मित्रांनो, ही ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्येच येत असते. तर मित्रांनो, ही भाजी जर तुम्हाला कुठे बाजारात जर दिसली तर ही भाजी आवर्जून खा, कारण ही कोळूची भाजी ही बिना खताची आणि बिना पाण्याची ही निसर्गाच्या सानिध्यात धरती मातेने दिलेलं वरदान आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण कापून झाली की आपण त्याला एक थोडासा अंगभर पाणी घेऊन आपण त्याला उकळी काढणार आहोत. तर मित्रांनो, थोडंसं पाणी टाकून घेऊन आपण थोडी उकळी घेणार आहोत. तर मित्रांनो, या अशी एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आणि पुढे आपण त्याची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला लागणारा साधा आणि सोप्या पद्धतीने एक मिरची आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि एक साधारण मीडियम आकाराचा असणारा हा कांदा. तर असे ह्या आपण दोन चार वस्तू आणि घरगुती जे आपल्याकडे असलेले जे मसाले असतील ते आणि छोटेसे पा शेंगदाण्याचा कूट, हा कांदा आणि मिरची आणि लसूण आणि हा इकडे असलेला हा थोडासा हा शेंगदाण्याचा कूट आहे. अशा ह्या दोन तीन आयटममध्ये दोन तीन याच्यामध्ये आपण ही अशी कोळूची भाजी बनवणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे तुम्हाला साधारण हा कांदा आणि तेल हे परतून साधारण ज्या आपल्या पद्धतीने आपल्याला जे आवडणारे असणारे जी चव आहे ती म्हणजे मीठ, मिरची, हळद, कांदा, तेल ह्या आपल्या पद्धतीने टाका. आणि ही उकळून घेतलेली कोळूची भाजी आपण त्याच्यातला पाणी काढून पिळून घ्या आणि एका याच्या पेल्यामध्ये काढून ती आपल्याला या याच्यामध्ये टाकायची आहे. तर मित्रांनो, ह्या अशी या भाजीची अतिशय सोपी पद्धत आणि खायलासुद्धा अतिशय चवदार लागते. तर मित्रांनो, हे संपूर्ण पाणी पिळून पिळून घेतल्यानंतर आपण ज्या तव्यावर हा संपूर्ण मीठ मसाला घातलेला त्याच्यावर आपण हे परतून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशी ही या कोळूची भाजीची अगदी आपल्याला कधी आणि कुठेही कशीही बनवता येणारी कमी साहित्यात ही भाजी आहे. पहा मित्रांनो, ही संपूर्ण ही पहा दिसायला किती छान आणि चमचमीतसुद्धा आहे. तर मित्रांनो, खायलासुद्धा अतिशय अतिशय चवदार आणि छान लागते. तर मित्रांनो, तुम्हीही ही भाजी जर तुम्ही या पावसाळ्याच्या सीजनमध्ये तुम्हाला दिसत असाल कुठं जर आवर्जून खा. धन्यवाद मित्रांनो.